नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. तर पहा, समाज कल्याण विभाग भरतीच्या बाबत अपडेटची वाट बरेच विद्यार्थी बघत होते आणि आता त्या संदर्भात अपडेट समोर आली. तीन पदांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या. नेमक्या याद्या कोणत्या आहेत, काय आहेत त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्रामची लिंक आहे, त्यावर तुम्हाला सर्व याद्या, नवीन जाहिराती, ज्या काही PDFs आहेत किंवा अभ्यास साहित्य आहे ते सर्व पाहायला मिळणार आहे. जर तुम्ही तलाठीची किंवा MPSCची तयारी करत असाल तर त्या संदर्भात सुद्धा आपण स्पेशल ग्रुप बनवलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं आणि अगदी मोफतमध्ये आहे, त्याला तुम्ही जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी यादी प्रसिद्ध करण्यात आली. यादीच्या वरती तुम्ही हेडिंग पाहू शकता की revise customise score reports for social welfare recruitment exam 2024, म्हणजे रिवाइज्ड यादी लावण्यात आली. यापूर्वी यादी लावण्यात आली होती, मात्र त्यामध्ये आता सुधारणा करण्यात आल्या आणि सुधारित यादी लावण्यात आली. रिवाइज म्हणजे काय? सुधारित. त्यामध्ये काहीतरी बदल केला आणि ती पुन्हा लावण्यात आली. तर पुन्हा सुधारित यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आणि त्यामध्ये उमेदवारांची नावे आहेत, रोल नंबर आहेत, तुम्हाला आफ्टर नॉर्मलायझेशन मार्क्स किती आहे आणि रॉ स्कोर किती आहे याची संपूर्ण माहिती इथे त्यांनी दिली. तर तुम्हीही तुमची यादी चेक करू शकता. कोणत्या तीन पदांच्या याद्या आल्या, यापूर्वी काही पदांच्या याद्या आल्या होत्या, त्याची माहिती मी तुम्हाला ऑलरेडी लास्ट व्हिडिओमध्ये दिल्या होत्या. आता तीन पदांची यादी आली. तीन पदे कोणती आहेत? तर पहिला आहे लोअर स्टेनोग्राफर म्हणजे उच्च श्रेणी लघुलेखक, त्यानंतर आहे निम्न श्रेणी लघुलेखक आणि तिसरं पद आहे लघु टंकलेखक. तर ही जी तीन पदं आहे या तीन पदांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली. गुणवत्ता यादी म्हणतोय मी, मेरिट लिस्ट किंवा तात्पुरती निवड यादी नाही, फक्त गुणवत्ता यादी म्हणजे मार्क लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली. त्यामध्ये सर्व उमेदवारांची नावे आहेत, जे जे उमेदवार परीक्षेला बसले होते त्यांची आणि त्यांचे मार्क्स आहेत, नाव आणि मार्क्स. नेमकं कोणाचं सिलेक्शन होणार, कोणाला किती मार्क्स आहेत, कोण टॉपला आहे, कोण बॉटमला आहे, त्याची माहिती दिलेली नाही. तर इथे फक्त सध्या मार्क लिस्ट त्यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आली. कोणते तीन पद आहे? हा या ठिकाणी उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक आणि लघु टंकलेखक ही तीन पदे आहेत. वरती तुम्ही हेडिंग पाहू शकता, there are score of all candidate who appeared for the exam, म्हणजे जे जे उमेदवार या ठिकाणी एक्झामला अपियर्ड होते त्या सर्वांची नावे यामध्ये त्यांनी मेन्शन केली. The final merit list will be publish soon on the department's official website, म्हणजे जी फायनल मेरिट लिस्ट राहणार आहे, अंतिम गुणवत्ता यादी राहणार आहे, ती वेबसाईटवर प्रसिद्ध केल्या जाणार आहे डिपार्टमेंटच्या. आता यानंतर काय येणार आहे? तर ती येणार आहे final merit list. Final merit list ज्यामधून आपल्याला समजून जाईल की कोणत्या उमेदवाराची निवड होऊ शकते आणि कोणत्या उमेदवाराची निवड होणार नाही. म्हणूनच तुम्हाला आता फायनल मेरिट लिस्ट दिसणार आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर तात्पुरती निवड यादी लागेल, टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट, नंतर होईल तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि सर्वात शेवटी लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशा पद्धतीने आता पुढची प्रोसेस राहणार आहे. अजून बऱ्याच स्टेप्स बाकी आहेत. इथेच आपल्याला बराच कालावधी गेलेला आहे. अजून आता किती वेळ लागतो हे डिपेंड आहे डिपार्टमेंटवर. विभागाचं काम होतं किंवा जे ज्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेला होता तिचं काम होतं मेरिट लिस्टपर्यंत, तर मेरिट लिस्ट कंपनीने प्रसिद्ध केली, पुन्हा त्यामध्ये सुधारणा करून डबल दिली. आता सर्वात शेवटी जी पुढची प्रोसेस होणार आहे मग ते तुमची तात्पुरती निवड यादी असो, आरक्षण निहाय जागा असतात त्यानुसार उमेदवारांची निवड केली जाते, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असो किंवा फायनल सिलेक्शन लिस्ट असो, हे सर्व आता डिपार्टमेंटवर डिपेंड आहे. म्हणूनच डिपार्टमेंटवर सध्या डिपेंड आहे की ते किती वेळामध्ये तुमची प्रोसेस पूर्ण करतात. याला 1 महिना, 2 महिने, 3 महिने, इव्हन 4-4 महिने सुद्धा लागू शकतात. ते डिपेंड आहे संपूर्णतः विभागावर, कारण की ज्यावेळेस ते तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करतील त्यासोबतच त्यांना कागदपत्रे पडताळणीचं वेळापत्रक सुद्धा जाहीर करावं लागेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, 3 पदांची सध्या गुणवत्ता यादी आली, ती आहे रिवाइज लिस्ट. त्या सर्व लिस्ट तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर पाहायला मिळणार आहे आणि टेलिग्रामला मी ऑलरेडी कालच पब्लिश केल्या, तिथे जाऊन तुम्ही त्या पाहू शकता.